वाघाच्या हल्ल्यात सात वर्षीय बालकाचा मृत्यू. सिदेवाही तालुका गडबोरी या गावात तणाव. चंद्रपूर जिल्ह्यात धक्कादायक घटना घडली आहे. सिदेवाही यामध्ये बिबट्याने सात वर्षीय बालकाला काकाच्या हातातून उचलून जंगलात नेला व गावकऱ्यांच्या पुढाकार घेऊन जंगलात जाऊन मुलाचा शोध घेतला असता मुलगा मृत अवस्थेत आढळला आहे. या घटनेनं तणाव आणि भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. सिदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात काल रात्री संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास कुमार प्रशील बबन मानकर सात वर्षीय मुलाला आपल्या काकाच्या हातातून पकडून असताना घराजवळ उभा असताना बिबट्याने झडप घातली व जंगलाच्या दिशेने खेचून नेलं. पोलीस विभाग व वन विभाग रात्रभर शोध मोहीम राबवली, मात्र बालकाचा शोध लागला नाही. अखेर गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन बालकाचा शोध घेतला आणि बालक मृत अवस्थेत सापडला. त्यानंतर ती जी संतापाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. मृतदेह ताब्यात घेण्यासाठी तालुका दंडाधिकारी व पोलीस निरीक्षक प्रयत्न करत आहेत, तरी नातलगांनी मृतदेह देण्यास नकार केला आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
चार्ज मध्ये राहणार नाही किंवा आपल्या.